राज्याचे महसूल मंत्री व नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते नागपूर जिल्ह्याच्या Kamptee येथे नवीन धोबीघाट निर्माण कार्याचे भूमिपूजन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. Kamptee शहरातील भाजी मंडी परिसरात नवीन धोबीघाट निर्माण होत आहे. पंधरा ऑगस्टला सायंकाळी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. तब्बल दोन कोटी पंचवीस लाख रुपये निधी खर्चून सुसज्ज असा धोबीघाट आणि समाज भवन निर्माण होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रयत्नातून हा निधी मंजूर करण्यात आला असून नगर परिषद मार्फत या धोबीघाटचे निर्माण कार्य पूर्ण होणार आहे. आपल्या प्रास्ताविक भाषणामध्ये बावनकुळे म्हणाले की धोबी समाजाचा देशहित कार्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा आहे. धोबी समाजाची अनेक दिवसांपासून प्रलंबित मागणी मंजूर झाली असून आज या समाज भवन व धोबीघाटचे भूमिपूजन होत आहे. भविष्यात देखील समाजाला लागणारी मदत करण्याचे आश्वासन यावेळी बावनकुळे यांनी दिले. या कार्यक्रमाला प्रामुख्याने सर्व भाषिक वरठी म्हणजेच परीट धोबी समाज महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष डी डी सोनटक्के, प्रदेश कोषाध्यक्ष संजय कनोजिया, भाजपा जिल्हा महामंत्री अनिल निधान, Kamptee विधानसभा निवडणूक प्रमुख अजय बोढारे, भाजप Kamptee शहराध्यक्ष मंगेश यादव, राज हाडोती, विवेक मंगतानी, माजी नगरपालिका उपाध्यक्ष अजय कदम, श्रावण केझरकर, भोलाजी बैसवार, भैयाजी रोहनकार, रामय्याजी कोतपल्लीवार, महेश कनोजिया, विजय कोंडुलवार, लालसिंग यादव, राजेश खंडेलवाल, पंकज वर्मा, रमेश वैद्य, राजेश देशमुख, प्रमोद वर्णम, सुनील पाटील, वैशालीताई मानवटकर, संगीताताई अग्रवाल, रेखाताई शर्मा, नरेश पारवानी, रवी चमके, विजय शेंडे, देवानंद देशमुख, कपूरजी कनोजिया, स्वयं यादव, प्रीतम यादव, अन्य भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते यासह धोबी समाजातील मान्यवर, महिला व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.